खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
बॉस, केसांचा स्टेप कट होता की स्ट्रेट कट होता?
रवीने पुन्हा मध्ये तोंड मारलं. तसं तेजाने पाठीमागून जोरात त्याचा पेन पाठीत खुपसला.
Good shot Teja.
सम्राट तेजाकडे बघून म्हणाला. रवी मात्र उलटा हात पाठीवर ठेवून पाठ चोळायचा निरर्थक प्रयत्न करत होता.
सध्यापुरतं मला एवढंच आठवतंय,
सम्राट म्हणाला.
ओके बॉस, आम्ही आमच्या परीने शोधायचा प्रयत्न करतो. मला सांगा, जेव्हा देव अक्कल वाटत होता तेव्हा तुम्ही दोघं एखाद्या बियर बारमध्ये बसून दारू पित होता का?
सम्राटने एकदम कॅज्युअली विचारलं. तसं ते दोघं गोंधळून एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले.
मूर्खांनो, सिग्नल होता तो, म्हणजे अर्थात तिथे CCTV पण असणार. जा आणि पुढच्या कामाला लागा,
सम्राट रागात म्हणाला. तशी दोघांची ट्यूब पेटली.
येस बॉस, आम्ही लगेच कामाला लागतो,
असं म्हणत ते दोघे घाईघाईने निघून गेले. दुसऱ्या दिवशी, अहो तुम्हाला यायला किती वेळ लागणार आहे? स्वातीने गिरीशला फोन करत विचारलं.
आज मला उशीर होईल यायला.
काय? तुमचं नाही नेहमीच असतं, कधी म्हणून घरी लवकर यायचं नाही. आता सईला आणायला कोण जाईल? एकतर बाहेर पावसाचं वातावरण झालंय. स्वाती सईच्या काळजीने म्हणाल्या. संध्याकाळचे 7 वाजले होते, पण ढगाळ वातावरणामुळे बाहेर अगदी काळोख झाल्यासारखं वाटत होतं.
स्वाती, लहान आहे का आता सई, जे मी तिला रोज आणायला जाईन? आज मला शक्य नाही, तू तिला फोन करून रिक्षाने यायला सांग,
असं म्हणत गिरीशने फोन ठेवून दिला.
यांना तर स्वतःच्या मुलीची काही काळजीच नाही. हे जर मी तपस्याला आणायला जा म्हणाले असते तर लगेच सगळे कामधंदे सोडून पळत आले असते. स्वाती रागातच फोन कट करत म्हणाली. पण फोन ठेवताच ती जशी मागे वळली तशी दचकली, कारण समोर तपस्या उभी होती. तू किती वेळा सांगितलंय तुला असं चोरून चोरून दुसऱ्यांचं बोलणं ऐकत जाऊ नकोस म्हणून. मला काही हौस नाहीये कोणाचं बोलणं ऐकायची. जस्ट पाणी प्यायला किचनकडे जात होते तेव्हा कानावर पडलंय. डोंट वरी, मी जाऊन घेऊन येते सईला, असं म्हणत ती किचनमध्ये गेली आणि पाणी पिऊन बाहेर आली. तिने स्कूटीची चावी घेतली आणि स्वातीवर एक तिरपा कटाक्ष टाकत बाहेर निघून गेली. अर्ध्या तासाने, ताई अगं तू कशाला आलीस? मी आले असते रिक्षाने, सई तपस्याकडे बघत म्हणाली. ठीक आहे, तुला नसेल आवडलं तर मी जाते परत, तू ये रिक्षाने. अगं ये, आता आलीच आहेस तर मला घेऊन जा की, असं म्हणत सई तिच्या पाठीमागे पळाली. तसं तिने थोडं पुढे जात स्कूटी थांबवली. हे घे, हे डबडं घाल डोक्यात, तपस्या दुसरं हेल्मेट तिच्या समोर पकडत म्हणाली. सईने डोक्यात हेल्मेट घातलं आणि त्या घरी जायला निघाल्या. अंधार पडला होता. सगळीकडे काळे भोर मेघ दाटून आले होते. त्या दोघी अगदी 10च मिनिटं पुढे गेल्या असतील तितक्यात एक कडाडून वीज चमकली आणि पावसाला सुरुवात झाली. तसं तपस्याने आडोसा बघत स्कूटी थांबवली आणि त्या दोघी आडोशाला जाऊन थांबल्या. ती गल्ली थोडी सामसूम होती, शिवाय पावसामुळे अजूनच ओसाड वाटत होती. सई आणि तपस्या पाऊस थांबण्याची वाट बघत गप्पा मारत उभ्या होत्या. सईने तसं मेसेज करून घरी कळवलं होतं. पावसाचा जोर आता अजूनच वाढला होता. समोरचं काहीही नीट दिसत नव्हतं. त्या दोघी बोलत होत्या तितक्यात काही माणसं एका मुलाच्या मागे पळताना त्यांना दिसली.
तो मुलगा जीवाच्या आकांताने पुढे पळत होता आणि 5-6 माणसं त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागे पळत होती. त्या माणसांच्या हातात हत्यारं होती. ते बघून सई घाबरली, पण तपस्याला मात्र त्या मुलाची चिंता वाटली. ती माणसं त्याचा जीव घेणार हे तर कन्फर्म दिसत होतं. तसा ती क्षणाचाही विचार न करता त्या माणसांच्या मागे पळाली. ते बघून तर सई अजूनच घाबरली. ताई अगं थांब, ती माणसं खूप डेंजर वाटतायत, नको पडूस यात. सई, त्या मुलाची मदत करायलाच हवी, नाहीतर ती लोक जीव घेतील त्याचा. काय सांगावं, तो कोणाचा तरी मुलगा असेल, त्याला काही झालं तर त्याच्या घरचे बेवारस होतील ग. आणि तिचा हात झटकत त्या मुसळधार कोसळणाऱ्या पावसात गुडूप झाली. सईला मात्र आता काय करावं ते कळत नव्हतं. भीती तर वाटत होती, पण ती आपल्या बहिणीला एकटं पण सोडू शकत नव्हती. तशी ती तिच्या मागे पळाली, पण तपस्याच्या पळण्याच्या स्पीड पुढे तिचा स्पीड कमी पडत होता. त्यात पाऊस इतका जोरदार कोसळत होता की पुढचं काहीही दिसत नव्हतं. इकडे तपस्या त्यांचा मागोवा घेत त्यांच्याकडे पळत होती. तिने पाहिलं की ती माणसं रस्ता क्रॉस करून दुसऱ्या दिशेने गेली. तशी ती पण रस्ता क्रॉस करत पुढे जाऊ लागली. अचानक गाडीचा एक मोठा हेडलाईट तिच्या डोळ्यांवर चमकला. तसं तिने डोळ्यांपुढे हात धरले. आता आपण गेलो असं समजून तिने डोळे गच्च मिटून घेतले. पण तितक्यात तिच्या हाताला एक जोरदार हिसका बसला आणि त्याचसोबत ती कोणाच्या तरी मिठीत ओढली गेली. ती गाडी भरधाव वेगाने पुढे निघून गेली. जेव्हा तिचे वाढलेले श्वास थोडे नॉर्मल झाले तेव्हा तिने अलगद डोळे उघडले, तर ती कोणाच्या तरी मिठीत होती. डोळे उघडताच तिला डोळ्यांसमोर एक भारदस्त छाती दिसली. त्या व्यक्तीचा चेहरा बघण्यासाठी तिने मान किंचित वर केली, तर ती व्यक्ती सुद्धा आता तिच्याकडेच बघत होती.
पण त्याच्या डोक्यावर कॅप आणि तोंडावर मास्क असल्यामुळे त्याचे फक्त डोळेच तिला दिसत होते. भर पावसात दोघेही एकमेकांच्या मिठीत उभे होते. पावसामुळे तिच्या पापण्यांची कंटिन्यू उघडझाप होत होती, त्यामुळे तिला त्याच्याकडे नीट बघताही येत नव्हतं. तो तिला जवळ घेऊन उभा होता. तितक्यात समोर एक गाडी येऊन थांबली. त्या गाडीच्या आवाजाने तो भानावर आला. तसं त्याने लगेच तिला सोडलं आणि क्षणाचाही वेळ न दवडता तो गाडीत बसून निघून गेला. तपस्या मात्र काही वेळ त्या जाणाऱ्या गाडीकडे पाहतच राहिली. ताई, ताई अगं तू ठीक आहेस ना? सईच्या आवाजाने तपस्याची तंद्री भंग पावली. तिने लगेच आजूबाजूला पाहिलं तर आता तो मुलगा आणि ती माणसं दोन्ही गायब होते. हो, मी ठीक आहे, तपस्याने उत्तर दिलं. पण त्या व्यक्तीचे ते पाणीदार डोळे अजूनही जसेच्या तसे तिला आठवत होते. चल घरी, आई आपली वाट बघत असेल, असं म्हणत सईने तिचा हात पकडला आणि तिला ओढतच परत माघारी निघून गेली. इकडे सम्राटची गाडी एका ठिकाणी येऊन थांबली. गाडी थांबताच त्याने लगेच डोक्यावरची कॅप आणि मास्क काढून टाकला आणि एकदम स्टाईलमध्ये तो गाडीच्या खाली उतरला.
मला सोडा प्लीज, प्लीज मला सोडा. मी परत असं काही करणार नाही.
तो मुलगा हातापाया पडून स्वतःच्या जीवाची भीक मागत होता. सम्राट तिथे जाताच तो मुलगा शांत झाला. सम्राटला पाहताच त्याचे डोळे भीतीने अजून मोठे झाले. आता आपलं काही खरं नाही हे त्याला कळून चुकलं.
का का केलंस तू असं? का दगाबाजी केलीस? तुझ्यामुळे माझा किती लॉस झालाय माहितीये तुला? सॉरी सॉरी, परत असं नाही होणार. राईट, परत असं नाही होणार, कारण असं करायला तू जिवंतच राहणार नाहीयेस.
असं म्हणत सम्राटने लगेच बंदूक काढून त्याच्यावर ताणली आणि त्याला पुढचा श्वासही न घेऊ देता त्याच्यावर गोळी चालवली. अगदी काहीच क्षणात तो मुलगा सम्राट समोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता.
जॅक, येस बॉस, घेऊन जा याला.
सम्राट कपाळावर दोन बोटं घासत म्हणाला. खूप प्रयत्न केला होता त्याने स्वतःचा राग कंट्रोल करायचा, पण नाही शक्य झालं त्याला. जॅकच्या सांगण्यावर सम्राटची माणसं त्या मुलाला घेऊन गेली.
किती वेळा सांगितलंय मी तुम्हाला की जेव्हा अशी कामं करायची असतात तेव्हा आजूबाजूचं भान ठेवत जा. चुकून जरी पोलिसांच्या तावडीत सापडलात ना तरी बाराच्या भावात झाल आणि मला पण घेऊन मराल.
आज त्याच्यामुळेच तपस्या त्याच्या माणसांपर्यंत पोहोचू शकली नव्हती, कारण त्या आधीच त्याने तिला थांबवलं होतं. पण जेव्हा ती त्याच्या मिठीत होती तेव्हाचा तिचा तो घाबरलेला चेहरा अजूनही त्याला आठवत होता. आणि खरं तर तो तिचा चेहरा आठवून त्याला अजून राग येत होता, कारण तिच्यामुळे आज त्याचं मोठं नुकसान होणार होतं, जे की त्याच्या सावधगिरीमुळे होता होता राहिलं.
जॅक, येस बॉस, हे प्रकरण पोलिसांपर्यंत जाणार नाही याची काळजी घे. येस बॉस, मी काळजी घेईन, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
रवी आणि तेजा हे सम्राटचे मॅनेजर होते, पण ज्यावेळी अशी कामं तो करायचा तेव्हा सम्राट त्यांना कधीही सोबत नेत नसे. अशा कामासाठी जॅक हा त्याचा स्पेशल माणूस होता, ज्यावर त्याचा खूप विश्वास होता. इकडे रात्री जेवण झाल्यानंतर तपस्या तिच्या बेडवर आडवी पडली. तिने झोपण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही केल्या तिला झोप लागेना. डोळे बंद केले तरी तिला तो प्रसंग डोळ्यासमोर दिसायचा.
त्याचं ते गच्च मिठीत ओढून घेणं, त्याचा तो रफनेस आणि ते पाणीदार डोळे. काहीही केल्या ते चित्र तिच्या डोळ्यांसमोरून जायलाच तयार नव्हतं. कोण होता तो?